मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सातत्यानं तीन चार दिवसापासून आपण आपल्या एका म्हणजे जळगाव जामोद मतदारसंघाचं समीकरण ऐकत आहात आणि आज रोजी या मतदारसंघाचं एक वेगळं समीकरण की जे खऱ्या अर्थानं अगदी त्याचा नावलौकिक आहे असं समीकरण मला तुम्हाला सांगितलं पाहिजे. मंडळी, जातीयवाद राजकारण हे इत किती घट्ट झालेलं आहे याच्या अनुषंगानं मला आज तुमच्याशी बोलायचं आहे. आणि ते जातीयवाद आणि राजकारण या जळगाव जामोद मतदारसंघामध्ये म्हणजे जो पूर्वीचा जलम मतदारसंघ होता त्या मतदारसंघात किती घट्ट झालेलं आहे हे मला सांगितलं पाहिजे. मंडळी, राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, पण या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्वाधिक जातीयवादाचा शिक्का जर कोणावर लागला असेल तर तो जळगाव जामोद म्हणजे पूर्वीच्या जलम मतदारसंघावर लागलेला आहे. या मतदारसंघामध्ये सांगता येईल अशा दोन तीन जाती आहेत की त्या जातीशिवाय इतर जातीतील लोकांना आमदार होता आलं नाही किंवा ज्या कोण्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये ज्यांची जात मोठी त्यांनाच उमेदवारी पक्ष देते. मग ते भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, वंचित असेल किंवा जे कोणते राजकीय पक्ष असतील ते त्या व्यक्तीची जात पाहून त्याला उमेदवारी देतात. आता त्याच्या मागं ती जात किती आहे याचा विचार होत नाही किंवा तो त्या जातीत किती लोकप्रिय आहे याचासुद्धा विचार होत नाही, पण त्याची जात मोठी. मग त्यामध्ये प्रामुख्यानं पाटील असतील, कुणबी असतील, माळी असतील, या मी जे सांगितल्याप्रमाणे या दोन तीन जातीमध्येच प्रामुख्यानं या मतदारसंघाचं राजकारण फिरते आहे. या अगोदर ज्या काही निवडणुका झाल्या, म्हणजे मला ज्या दिवसापासून या राजकारणामध्ये समजायला लागलं त्या दिवसापासून मी बघतोय की कुणबी समाज असेल, माळी समाज असेल, या दोन समाजाशिवाय इतर समाजातील लोकांना किंवा नागरिकांना किंवा कार्यकर्त्यांना पक्षाने उमेदवारी दिलेली नाही. सातत्यानं जवळपास पंधरा वर्ष श्रद्धाताई टापरे ह्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्या कुणबी समाजाच्या होत्या, त्यांचा समाजसुद्धा मोठा आहे. त्यानंतर कृष्णराव इंगळे हे माळी समाजाचे आहेत, त्यांचा समाजसुद्धा या मतदारसंघात मोठा होता. आणि त्यानंतर तब्बल जवळपास वीस वर्षापासून या मतदारसंघावर पुन्हा एकदा कुणबी समाजाचे डॉक्टर संजय कुटे यांचा प्रभाव आहे. मंडळी, राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं इतका जातीयवाद नसावा. आता ज्या जे काही उमेदवार निवडून आले, ज्यांनी पंधरा वर्ष, पुन्हा पंधरा वर्ष, नंतर वीस वर्ष या मतदारसंघावर आपली आमदारकी छाप टाकली, या सर्व जातीच्या उमेदवारांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे खऱ्या अर्थानं तुमची जात पाहून तुम्हाला मतदान किंवा उमेदवारी दिलेली आहे आणि जात पाहून तुम्हाला मतदान झालेलंही असेल कदाचित. पण मी असं म्हणेल मंडळी की ज्याची जात असेल केवळ तेवढ्या जातीच्या भरवशावरचे आमदार झाले का? टापरे असतील, कृष्णराव इंगळे असतील, संजय कुटे असतील, त्यांच्या जातीच्या भरवशावर झाले. कुणाची जात पन्नास हजार असेल, कुणी पस्तीस हजार असेल, कुणी चाळीस असेल, मग पस्तीस, चाळीस किंवा पन्नास एवढ्यामध्ये ज्यांची आमदारकी संपली का? मतदारसंघ हा जवळपास अडीच ते तीन तालुक्याचा आहे. या अडीच ते तीन तालुक्यामध्ये विविध प्रकारच्या जाती जमाती आहेत, बारा बलुतेदार आहेत, अल्पसंख्याक आहेत, मागासवर्गीय आहेत, मुस्लिम आहेत. पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर या सर्वच जाती जमातीच्या मतदारांनी त्या त्या उमेदवाराला त्या त्या वेळेस मतदान केलेलं आहे. आणि त्या समाजातील उमेदवार हे प्रामुख्यानं कोणी पंधरा वर्ष, कोणी दुसरा पंधरा वर्ष, कोणी वीस वर्ष अशा पद्धतीने या समाजालाच इतकी इतके वर्ष विधानसभेमध्ये आमदारकी भेटली आणि त्या आमदारीच्या भरोशावर त्यांच्याकडून जे काही काम मतदारसंघाचं व्हायचं होतं तेही त्यांनी त्यांच्या परीनं केलेलं आहे. म्हणून आता याच समाजातील लोकांना उमेदवारी भेटली पाहिजे का? बाकीच्यांनी काय नुसतं मतदान करायचं काय, सतरंजा उचलायचं काय, परिश्रम करत राहायचे काय, हे खरंच पटणार नाही. पण या मतदारसंघामध्ये हे समीकरण अगदी तंतोतंत लागू पडलं आहे. कुठलाही राजकीय पक्ष असो, कुठलाही वंचित का असे ना, तोही बरोबर पाहते की माळी समाज मोठा आहे म्हणून माळी समाजाला उमेदवारी. काँग्रेस असेल, माळी समाज मोठा आहे या समाजाला उमेदवारी. भारतीय जनता पक्ष असेल, कुणबी समाज मोठा आहे त्या समाजाला उमेदवारी. म्हणजे या समाज मोठ्या समाजाला असणाऱ्यांनाच उमेदवारी भेटलेली आहे. म्हणजे अल्पसंख्याक समाजामध्ये किंवा कमी संख्या असलेल्या समाजामध्ये ज्यांनी जन्म घेतला त्यांनी काय पाप केलेलं आहे?
आणि हे पापच केल्यासारखं परिणाम या सर्व लहान सहान समाजाला होत आहेत. खामगाव मतदारसंघ असेल, चिखली असेल, buldhana असेल, मेहकर असेल, मलकापूर असेल, या मतदारसंघाचे आमदार जर तुम्ही बघितले तर त्यांची जात किती आहे, किती मोठी आहे, त्या जातीच्या भरवशावर ते आमदार होऊ शकतात काय? काही मतदारसंघात असा उमेदवार आहेत की ज्यांची जात ही जिल्हा परिषद सर्कल पुरतीही नाही. अनेक गावं अशी आहेत की ज्या गावामध्ये त्या एखाद्या शहरामध्ये जर ते व्यक्ती असेल तर आजूबाजूच्या त्या तालुक्यामध्ये, त्या मतदारसंघामध्ये त्याच्या जातीची घरंसुद्धा नाहीत, पण तिथे पक्षाने दिलेले उमेदवार निवडून आले आणि त्यामुळे त्या मतदारसंघावर जातीयवादीचा शिक्का लागलेला नाही. पण जळगाव जामोद मतदारसंघ म्हणजे पूर्वीचा जलम मतदारसंघ, या मतदारसंघावर ही जातीयवादीची हे बिरुद लागलेलं आहे आणि हे बिरुद कमी करण्याचा प्रयत्न जेव्हा केव्हा काही लोक करतात तर ते पराभवच पाहतात. कारण मोठ्या जातीवाल्यांना असं वाटते की आमदार आम्हीच असलो पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये आम्हीच असलो पाहिजे, सभापती आम्हीच असलो पाहिजे आणि त्यामुळे या जातीवाल्यांचा प्रश्न वाढत असताना अल्पसंख्याक ज्या जाती आहेत, लहान सहान ज्या जाती आहेत, बारा बोलतेदार आहेत, यांच्यामध्ये या बड्या जातीबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. तुम्ही आता बघितलं असेल की काँग्रेसच्या उमेदवारीमध्ये जवळपास बावीस तेवीस उमेदवारांनी अर्ज केले आहेत, की ज्यामध्ये स्वाती वाकेकर ह्या मोठ्या संख्येने असलेल्या माळी समाजाचे उमेदवार आहेत, यांचे वडीलसुद्धा पंधरा वर्ष आमदार होते. मोठमोठ्या संस्था त्यांच्याकडे आहेत, आर्थिक बजेट त्यांचं ठीक आहे, त्यांच्याकडे मॅन पॉवर मनी पॉवर आहे आणि त्या भरोश्यावर ते आमदार झाले. असं जर कोणी समजत असेल तर ते साफ खोटं आहे. पक्षाने उमेदवारी दिली, पक्षाची ध्येय धोरणं, पक्षामध्ये असणारा ध्येयवाद आणि त्या ध्येयवादाही चिटकून असलेला मतदार यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि तुम्हाला मोठं केलेलं आहे, अजून मोठं केलेलं आहे, आहेत त्यापेक्षा मोठं केलेलं आहे. म्हणून असं असताना त्या मोठ्या समाजाने त्या आमदारकीच्या पदाला चिकटून राहायचं का? मंडळी, असं जर होत असेल तर खरंच अनेक अल्पसंख्याकांना राजकारणाचा वीट आलेला आहे की त्यांना कधी पाहता येईल विधानसभा, त्यांना कधी पाहता येईल जिल्हा परिषद, त्यांना कधी होता येईल पंचायत समिती सभापती. इतका जातीवाद आणि इतका प्रचंड जातीवाद की ज्यामुळे लहान सहान जाती जमाती तुमच्या विरुद्ध प्रचंड नाराज होत आहेत की ज्या काँग्रेसच्या उमेदवारीकडे जवळपास वीस बावीस उमेदवार अर्ज भरतात, की ज्यामध्ये मुस्लिम असतील, बारी असतील, मराठे असतील, इतर लहान सहान जाती असतील, धनगर असतील, मग या समाजाच्या लोकांनी तुम्हाला मतदान करून तुम्हालाच आमदार करायचं. पण तुमचं उत्तरदायित्व करताना या लोकांनी, बड्या समाजाच्या लोकांनी चुकून कधीतरी एखाद्या लहान समाजाला मोठं केलं का? या मतदारसंघात तरी झालेलं नाही. जे काही मी जिल्ह्यातले मतदारसंघ सांगतो त्या ठिकाणी अशा पद्धतीचा जातीवाद बिलकुल नाही. पक्षवाद जरूर आहे की या पक्षाचे किती मतदान आहे, या पक्षाचा विचार किती खोलात रुजलेला आहे, या पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते किती मोठे आहेत, आणि त्यावर त्या ठिकाणची उमेदवारी ठरते आणि त्या ठिकाणी उमेदवार बदलतात, ठरतात आणि त्या ठिकाणची उमेदवारी ही या मतदारसंघापेक्षा वेगळी उमेदवारी त्या मतदारसंघामध्ये होते आहे. पण जळगाव जामोद म्हणजे जलम मतदारसंघामध्ये असणारी जातीवाद तो या निमित्तानं का होईना, या विधान परिषदेमध्ये का होईना संपूर्ण टाकता आला पाहिजे असा प्रयत्न काही लोक जे करतायत त्यातून तो झाला पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये असणारा हा मतदारसंघ हा प्रचंड जातीवादी आहे आणि हे लेबल या मतदारसंघाला लागलेलं आहे आणि हे लेबल कमी करण्याचा प्रयत्न तुमच्या माझ्या माध्यमातून झाला तर निश्चितच जातीवादीचा असलेला हा ठप्पा या मतदारसंघावर लागलेला हा कमी करता येईल आणि लोकशाहीची सुपीक बीजं या मतदारसंघामध्ये आपल्याला पेरता येतील किंवा पेरलेली जी बीजं असतील लोकशाहीची ती वृद्धिंगत करता येईल असं मला वाटते. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.